मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
ब्रह्मांडनायक बाळूमामा हा पा हे पाक्षिक आपण सुरू केलेलं आहे. दर पौर्णिमा आणि अमावस्येला हे पाक्षिक प्रकाशित होत आहे आणि आता ह्या पाक्षिकाचा दहावा अंक आलेला आहे सहा जून दोन हजार चोवीस रोजी. आणि ह्या अंकामध्ये पहिली बातमी जी आहे ती सांगली आदमापूर सांगली ही बस सेवा सुरू झाली आहे, तर त्याविषयीची बातमी. आणि दुसरी बातमी जी आहे ते पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिरात सापडले तळघर व प्राचीन मूर्ती. तळघर सापडलेले आणि प्राचीन मूर्ती सापडलेली बातमी आहे. तर तुम्ही तुम्हाला हा अंक जर पाहिजे असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. इथं हा नंबर आहे किंवा खाली दिलेल्या नंबरवर इथं तुम्हाला नंबर आता डिस्प्ले होईल, या नंबरवर तुम्ही कॉल करा. अंक जरूर घ्या आणि घरपोच तुम्हाला मिळेल. वार्षिक वर्गणी भरून घरपोच मिळेल. शेवटच्या पानावर मित्रांनो विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन सुरू झालेल्याची बातमी आहे. त्यानंतर शनी महात्म्य आम्ही दिलेलं आहे इथं पूर्ण शनी शनी शिंगणापूरचं. आणि आतमध्ये शिवराज्याभिषे अभिषेकानिमित्त शिवराज्याभिषेकाची माहिती आहे. आणि वरती इकडं श आध्यात्मिक शब्दकोडेसुद्धा आहे तुम्हाला सोडवण्यासाठी. संतवाणी म्हणून अभंगाने अभंगाचा अर्थ आहे, चिंतन आहे आणि संपादकीय असे बरेचसे हे तुम्हाला वाचायला मिळतील. आणि दर दर पौर्णिमा आणि अमावस्याला तुम्हाला हा अंक घरपोच मिळेल. तर हा अंक मिळवण्यासाठी खाली या नंबरवर कॉल करा. जय बाळूमामा. बाळूमामांच्या पेन्शन प्रदान होते विश्वनाथ धनगर यांच्या हस्ते बरकाळे आजींना. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, आलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळीमरायांच्या नावानं चांग बोला, मालिंगरायाच्या नावानं चांग बोला, आई मरगुबाईच्या नावानं चांग बोला.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. मुक्ताबाई, चांगदेव मुक्ताबाई माहिती ना हो?
ऐक
ज्ञानेश्वर महाराजांची बहीण मुक्ताबाई.
हा ऐकून माहिती आहे, ऐकून माहिती आहे.
हो, तर चांगदेव मुक्ताबाई जळगाव जिल्हा आमचं गाव.
कुठले म्हणतात ना कुठले मामा कोणीकडे कडे
एवढ्या लांबून आलो. मामा समधीकडे हो.
आता तरी काय बोलायचं काम नाही, आता प्रगट झाल्याशिवाय लई लई लई
होय होय. मामांचं खूप सांगू शकत नाही आपण, जगाच्या पलीकडे पलीकडे निशाण आहे ना मामांचा.
जगाच्या पलीकडे होय होय जगात हो
आता सगळीकडे निशाण फिरलं मामा. तर मामा शेवटच्या कलयुगात बाळू मामा फक्त देव.
काय
आता या पृथ्वीवर कुठला देव अवतार घेणार नाही.
कुठला कुठला नाही
नाही.
मामा कलियुगात मामाच आता
होय, भाव तिथे देव आहे.
भाव तिथं देव.
तुमचा आशीर्वाद घ्यायला एवढ्या लांबून आलो.
अशी आशीर्वाद माझा आहे काय त्याला काही कमी पडत नाही. एवढी एवढी भक्ती करतलंय का नाही हे काय वाया.
हां. माझी तेच तळमळ चालू होती, म्हणलं आईचं इकडं भेटायचं, भेट घ्यायची, आशीर्वाद घ्यायचा म्हणलं.
तेच बस लई सारखी बघायला आली माणसं ते.
हो ना.
कुठं कुठं ऐक बघितलं तुम्हासारखं का नाही ते आता आणि कुठली याचे आहेत फोन केला का.
हो.
मी जास्तीत जास्त ह्या बाबाची महिमा.
हो ना.
हां, जशी त्यांची भक्ती आहे तशी तुमची भक्ती जर झाली तर तुम्हाला सुद्धा देव पाठीशी तुमच्या.
हो. हो. हो ना.
आणि देव म्हणजे देव.
ते
आणि केली व्हिडिओ आकडी कामाधामात करली भक्ती.
हो.
इकडं आली की आमच्यात बकरी बसायची आणि जायची ह्या आपाच्या वाडीसनं घागरी आणायच्या, मेंढ्यांचं दूध काढायचं, घागरी भरायच्या, भंडाऱ्या दिवशी आदल्या दिवशी पोच करायच्या.
हं, हं. होय. हं.
घोडं तिकडं यायचं, त्या घोड्याला कंदी घ्यायची, ठेवून यायचं आणि घालायचं.
होय.
रात्या रात आमच्या तिथं बांधायचं फाटाला, आदमापूरला घेऊन जायचं.
आदमापूरला न्यायचं ना.
आणि पहिली मेड मामाची भंडाऱ्याची ह्या बाबांनी रोवलेली आहे.
हं. हो का?
पै भंडारा ठाव नव्हता लोकांना गेली तीन थर पाण्याचं भरलं तर
बापरे!
ते आला नाचत पारबाई म्हणाला, मामा जे पाणी आलं आहे, पाणी आडाला आलं आहे, पाणी ल तीन थर भरल्यात म्हणाला.
बाप.
ते पाणी घेऊन लई लई पहिल्यापासून ते काय सांगून सपायचं नाही एवढं ते त्या मामाच्या सुवासात माझी वस झालं सगळं.
होय. होय. बापरे बाप!
आणि मी काय काय देवरशीन असं काही नाही, कारण मामाच्या तंबूत ते घालून डब्यात असं सारून सोडायची.
होय. हं.
कवा खातोय तेव्हा खाऊन दे. मला पोळ्या मागितल्या आता मी ना पोळ्या ठेवतो मामा म्हटलं.
होय.
चार पाच पोळ्या घालून ठेवलं. सुवास त्याचा आणि मामाचा म्हणजे असं माई लेकरं असतात.
लेकरं असतील.
मग एवढं जग भरलं आहे, जगाच्या बाया माणसं आहेत, जग येतं आहे जग जातं आहे, त्यांच्या त्यांच्यावर लक्ष मामाचं नाही, ते माझ्यावर लक्ष ठेवले.
होय. बाप.
मग मी हे माझं काही शिरकंबळ उतरून देऊ मामाला, काय काय करू, काही जीव ओवाळून टाकू, असं माझं मला व्हायचं ते. मग ते मग कोण बेल ए इकडे करते ते सोड ते घे ते काय वाढ.
असं मा मामा मला सांग म्हणे
कोणाला म्हणायचे असे? होय. तरटे म्हणायचे का? हां हां हां.
काय हे करते म्हणायचं, बोलवायचा अपूर्वाईन बोलवायचा.
होय. होय.
हां, असं ह्या बाबानं ह्या बाबानं भक्ती करायला लागला आहे ते मला जरासं कळतं आहे ते.
होय. मामानेच पाठवून घेतलं.
होय, इतके दिवस बरेच दिवस हो शकतो मामाने भरपूर केले आणि भरपूर सांगावं एवढं केले.
सोपं नाही एवढं. मामानेच.
आणि ते हाय ते ध्यानात सांगतो नाही ते काय नाही.
होय.
आता वय वयत आलं ते ध्यानात कुठली गोष्ट राहते या कुठली नाही.
होय.
अगं या कार्टे म्हणाला ते दरोडा घालाय माझ्या घरावर. आता तुमच्या मामा तुझ्या घरावर दरोडा घालणारा कोण हिंदुस्थानात तरी असेल?
बापरे!
अगं बघ म्हणला सडकेला बघतोय तर खरंच दहा पंधरा जण त्या आप्पाच्या वाडीला जाऊन यायला आलतं.
होय.
ते काय म्हणे, ते ती चटणीवाली एक होती, तिचा मठ बांधणारा मी त्या माळाला बांधायचा,
हं. चटणीवाले कुठले कुठल्या गावचे?
ती कोल्हापूरची चटणीवाली म्हणजे चटणीचा तिचा धंदा होता, पुरवठा करत होती, बकऱ्यात पिशव्या लावून देत होती ती, म्हणजे इकत देत होती ती काही.
अच्छा, चटणीवाले. हां. धंदा होता. हां हां. होय. होय.
हां
मग ती यायला या यायला लागली ती ती माणसं मठ बांधायचा विचारायला सांगायला आपाच्या वाडीला गेलं तर
होय.
हां.
होय.
ते सांगाय नव्हतं मामाला,
बाळा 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 बाळा.
होय.
माझ्याला कोण नाही आणि तुझं कुठं घेऊन ठेवू म्हणाला मामा त्या बाईला.
बरोबर. होय.
ते असं नाही चटणीवालीच म्हणत आहो आम्ही.
तिला चटणीवाल्याला म्हणलं मामा. होय.
चटणीचा व्यापार होता तिथे चटणी
नाव घेऊन हाका नाही मारत, चटणीवालेच म्हणायचं.
वेनस कॉर्नरला त्यांचं घर आहे की.
होय का?
हां, बरोबर आहे.
ते कोल्हापुरात आहे
तेच चटणीवाला आपण मंदिरात गेलो होतो.
चटणी. हां, तिचं नावच ते पाडलं ते.
अरे वा.
मग ते पिशव्या एक दोन तीन पाहिली होईल एवढी चटणी पिशव्या भरून पाठवत होते.
वा.
ते कुशापा गुरु होता ते इकडं माझ्याकडे लावून द्यायचा, तिथं मेटक्यात आल यायच्या, मग इकडे यायचं घ्यायचं.
हां. मेतक्यातले. हां.
कन्या भरडायला जुंधळं पाठवून द्यायचं. चौदा किती एक वर्षी जुंधळं त्याने मामाला भरडून द्यायला. आजचा दिवस नाही, उद्याला भरा पोतं नीट करायचं.
हं.
उद्याचं भरडून दिलं की परवाशीला नाही, एक दिवस आडान ते जुंधळं भरडून द्यायचं.
अरे वा.
इथं गिरणवाल्याला मी सांगून ठेवलं, तू म्हणशील रानावनात जायची ती रात्रीचं संध्याकाळचं यायचं ते.
होय. हं. कोण?
ते कन्या भरडून न्यायला गडी गडी तिथले त्यातले बकऱ्यातलं अकरातलं गडी यायचं.
हां हां. कर कन्यावाला. होय. होय.
मग तुम्ही आमचं दळपं झाल्यावर म्हणशीला त्यासनी रानात जायचं, तिने तुमचं दळप घातल्याला तेवढं दळायचं आणि लगेच कन्या त्यांच्या भरडून द्यायच्या म्हणून सांगायचं, ताकीद दिली ती.
हं. हं. होय.
मग तसं करीत होते गिरणवाल्या, ते बी मरून गेला बिचारा.
अरे वा. कुठल्या गावचे होते गिरणीवाले?
इथलाच सोनार इथलाच होता, गिरण होती तिची इथलाच.
होय. होय.
आता नाही ते ना?
हा नाही, ते वारले पोरं आहेत.
होय.
कुठं कुठं पोटं भराय गेल्यात.
गिरण्या गिरण्या होत्या त्यावेळी ना?
होते की.
होते ना? लाईट होती का त्यावेळी? लाईटचं
लाईट हो, लाईट बी होती.
इंजनवरची लाईट होती.
इंजिनवरची होती का?
मामा असताना
हां.
मामा असताना नाही लाईट.
नाही लाईट होती ना?
हे आम्हाला आम्हाला मला मला बघायला मिळालं.
किती भाग्य आहे तुमचं खरंच.
मामा म्हणजे मामा लई ते. मग ते आलं, त्यासनी जेवाय वाढले, ती गेली. मग अशी फेरावर फेरावर.
मामा कोणाच्याच जेव कोणाच्या घरचं जेवण खात नव्हते ना? म्हणजे जेवायला बसले तर असे
तसं तसं नव्हतं.
नाही ना?
समजुती म्हणणं होतं.
हां हां.
त्या समजुतीने जे एक माणूस त्याने नेमला होता, जेवण मामाचं नुसतं नेऊन द्यायचं.
होय. हं.
ते कामावरच होता त्या.
होय.
आणि कुणाच्या हातचं काहीच नव्हतं खरं माझ्या हातचं मागितलं मला पोळ्या करून वाढ म्हणणं, वाढशील काय म्हणताना मी नाही करून वाढल्या, माझं खाल्लं.
अरे बाप! होय.
हां, माझं खाल्लं. असं काय
बरं. मामांना जेवण काय आवडायचं असं सांगायचं?
काय आवडत बी नव्हतं नाही ते जो काय जेवत एवढा भाताचा घास आणि कुठे एवढी भाकर जेव जेवत नव्हता.
बापरे! जास्त नाही ना?
काहीतरी दरक्षे बिरक्षे लोकांनी आणलं म्हणजे मामानं इथं मेवकरी म्हातारा म्हणून होता, तो काय म्हणला, देवान दोन खाल्लं की तेवढे समाधानी असते, ह्याच्या आईला लावतो गाढव त्या देवाच्या म्हणाला, देवान खाल्ल्यावर तुम्ही काय खातार रांडाच्यानो म्हणाला.
होय. हां. अरे बापरे!
होय, कुठले दरक्षे खातोय असं म्हणायचं.
आई शपथ. असे म्हणायचे हां?
खायत नव्हतं काय, खायच नाही, वाढलेलं तेवढं उगाच उगाच थोडं थोडं थोडं
थोडंसं ब थोडंसं जेवायचं आहे ना? पोट भरून मामा असं कधीच नाही. जसं आपण जेवतो ताट भरून घेतो तसं नाही.
मिळायचं नाही. मिळाय एकदा पोटात कळ मारायला ते
होय. मामांच्या.
मामांचे सगळे लोक बसले ते इथं आमच्या शेता शेजारी ते कामत्यांचं म्हणणं आहे तिथं बसली ती.
हं. शेताच. हां. होय.
जेवायला नाही सा मामा म्हटलं मी, काय जेवतीस म्हणाला, पोटात कळ मारायला आली.
हं. तुम्ही म्हटलं असं मामाचं.
हां, मामा मामा म्हणले म्हणा.
अच्छा, मामा तुम्हाला म्हणले जेवायला नसं म्हणून.
हां, जे मी नाही म्हटलं जेवा नाही असं का,
हां हां हां.
काय काय जेवतीस म्हणला, पोटात कळ मारायला. होय, ते ह्याचं कवाळ्याचं सांडगं खाल्लं की मामा कळ कमी येते या.
होय.
मला बी कसली बुद्धी देवान दिली ती म्हटलं.
बाप.
म्हटल्यावर आता कुठलं काय कवाळाचं सांडगं म्हणाला तिकडं.
हं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.